दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Maharashtra Institute of Medical Sciences and Research तसेच वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूरच्या वतीने दीपावली निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष MIT world peace university पुणेचे प्राध्यापक डॉक्टर विदा कराड, माईर्स MIT पुणेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक राहुल कराड आणि MIMSR वैद्यकीय महाविद्यालय लातूरचे कार्यकारी संचालक तथा माजी आमदार रमेशअप्पा कराड, विश्वनाथपुरम, अंबाजोगाई रोड, लातूर. नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रेणापूरकरांना दिपावली भेट. भाजपा नेते आमदार रमेशअप्पा कराड यांच्या प्रयत्नातून विविध रस्ते आणि नाली बांधकामासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर. रेणापूर येथील विविध विकास कामासाठी गेल्या आठवड्यात 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. दीपावलीच्या निमित्ताने भाजपचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या प्रयत्नातून रेणापूर शहरातील विविध सिमेंट रस्ते आणि नाली बांधकामासाठी आणखी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सदरील निधी मंजूर झाल्याने भाजपचे रमेशआप्पा कराड कामगिरी दमदार अशी भावना रेणापूरच्या नागरिकातून व्यक्त केली जात आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात रेणापूर नगरपंचायत भाजपच्या ताब्यात आल्यापासून राज्यातील महायुती शासनाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. मंजूर निधीतून रेणापूर येथे नवीन पाणीपुरवठा योजना, श्री रेणुकादेवी मंदिर भक्तनिवास, अशोक सम्राट बौद्धविहार, मुस्लिम बांधवासाठी शादीखाना, बालाजी मंदिर परिसरामध्ये भव्य सभागृह, रेणा नदीवर घाट विकसित करणे, श्री रेणुकादेवी मंदिर परिसर विकसित करणे, अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर, रेड्डी समाज भवन, हनुमान मंदिर सभागृह अंतर्गत सिमेंट रस्ते, नाली बांधकाम, पथदिवे, अंगणवाडी बांधकाम यासह विविध विकास कामे होत आहेत. यातील काही कामे झाली आहेत तर काही कामे प्रगतीपथावर आहेत. इतर उर्वरित कामांचा येत्या काही दिवसातच प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. गेल्या 14 ऑक्टोबर रोजी रेणापूर येथे 2-3 कोटी रुपये खर्चाचे इंडोअर क्रीडा संकुल वाचनालय विकसित करण्यासाठी 1 कोटी आणि बालाजी मंदिर येथील सभागृहाच्या उर्वरित बांधकामासाठी 1 कोटी रुपये असे एकूण 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. रेणापूर शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार रमेशआप्पा कराड यांच्या माध्यमातून निधी प्राप्त झाल्याने सर्वांगीण विकासाला गती मिळाली आहे. रेणापूर शहरातील अंतर्गत रस्ते आणि नाली बांधकामासाठी निधी मिळावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे भाजप नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. केलेल्या पाठपुरावामुळे राज्याच्या नियोजन विभागाने नागरी सेवा सुविधाकरिता सहाय्यक अनुदान योजनेतून 20 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णय पत्रकानुसार तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
गेल्या आठवड्यात 5 आणि आणखी 5 असे एकूण 10 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल भाजप नेते आमदार रमेशअप्पा कराड यांचे प्रथम नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे, माजी नगराध्यक्ष आरती राठोड, भाजपचे चंद्रकांत कातळे, सुधीर तोडकरी, श्रीकृष्ण मोटेगावकर, दत्ता सरवदे, अच्युत कातळे, दिनकर राठोड, विजय चव्हाण, गणेश चव्हाण, शेख आझीम, दिलीप आकणगिरे, उत्तम चव्हाण, राजकुमार आसापुरे, उज्ज्वल कांबळे, महेश गाडे, अंतराम चव्हाण, मारूफ अतार, उत्तम घोडके, रमा चव्हाण, लखन आवळे, हनुमंत आकणगिरे, धमानंद घोडके, संतोष राठोड, अंकुश मोटेगावकर, दिलीप चव्हाण, सोपान सातपुते, संजय विरुळे, हनुमंत भालेराव, अमृतेश्वर स्वामी, महेश वरवटे, हरी भोळे, नंदकुमार बडे, शेख सलीम, शेख मकसूद आदींसह इतरांनी अभिनंदन केले आहे.